पण जे लढले आणि प्रत्येकाला नडले अशा उमेदवारांचा आपण इथं सन्मान करतोय. आणि यासाठी सुरुवातीला सन्माननीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचा सन्मान स्वतः पवार साहेबांनी करावा, कारण एक ऐतिहासिक लढा सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये या दोनही उमेदवारांनी दिलेला आहे. आणि यासाठी मी सन्माननीय पद्मविभूषण आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांना विनंती करते, ज्यांनी ऐतिहासिक लढा या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातलं हे सरकार यावं यासाठी तळमळीनं पुन्हा एकदा सर्वसामान्यांची सेवा बजावण्यासाठी आपलं योगदान दिलं, असे आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचा सन्मान करावा. एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण त्यांच्याही या लढ्यासाठी देऊया.
सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी.